घरापर्यंत पाठलाग आणि पाणी मागण्याच्या बहाण्याने मंगळसूत्र हिसकावलं. महिला वर्गाने सावध राहण्याचं आवाहन. नाशिकमध्ये पुन्हा एकदा धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दोन अज्ञात चोरांनी घराचा पत्ता विचारण्याच्या आणि पाणी मागण्याचा बहाणा करून एका महिलेच्या घरात प्रवेश केला. त्यानंतर संधी साधून तिच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून ते फरार झाले. हा प्रकार सीसीटीव्हीत स्पष्टपणे कैद झाला असून पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. महिलांनी अपरिचित व्यक्तींवर सहज विश्वास ठेवू नये असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
मधल्या विंगमध्ये येते. भाड्याने जे राहतात ना ते मधल्या विंगमध्ये असणार. काय झालं? काय झालं? अहो, पाणी. कोण आहे? अहो, कोण होते? पाणी तुला काय सोडलं? तुमच्या काय सोडलं? हो. ते पाय.